तर इथे आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आपण पाव चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळून घेऊ आणि हे अगदी आपल्याला एक पाच ते सात मिनिटासाठी फक्त साईडला ठेवायचे, जास्त वेळ ठेवायची देखील आवश्यकता नाही. हे एकत्र करून घेऊ. आणि अशा पद्धतीची चिकनची भाजी जर तुम्ही बनवली तर खायला देखील खूप टेस्टी आहे, चवदार लागते आणि अशीच बनवशाल नेहमीच. तर इथे सुकलेल्या चार मिरच्या घेतल्यात, तेजपत्त्याचे दोन पानं घेतले, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक स्टार फूल घेतले, जिरे घेतलेत, दोन तीन लवंग, दोन तीन मिरे, एक हिरवी विलायची. तर कुकरमध्ये इथे आपण तेल तापवून घेतल्यानंतर हे खडे मसाले आपल्याला लगेच तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि एक ते दीड मिनिटासाठी हे कच्चे मसाले छान असे परतले की आपण याच्यामध्ये टाकून घेऊया लसूण, आलं आणि याच्यामध्ये मी अर्धा कांदा टाकून घेतलेला आहे. याची एक पेस्ट तयार करून घेतली. तर दोन चमचे इथे मी आलं लसूण पेस्ट आणि कांदा वापरलेला आहे. लसूण आणि आलं वाटताना त्याच्यामध्ये मी अर्धा कांदा टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं परतून झालं की याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून, ते सुद्धा आपण याच्याबरोबर मिक्स करून घेऊ. आता कांदा आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी छान असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा कांदा आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहेत मी दोन मोठे चमचे भाजून घेतलेलं खोबरं. तर खोबरं भाजून घेतलं आणि मिक्सरला बारीक वाटण करून घेतले. तर आपण याच्यामध्ये फक्त खोबरंच वापरलेलं आहे. तर भाजून घेतलेल्या खोबऱ्याचे दोन चमचे इथे मी कूट टाकून घेतलेला आहे, तो देखील कांद्यासोबत मिक्स करून घेऊ. दोन टोमॅटोची इथे मी मिक्सरला प्युरी करून घेतली, ती देखील कांद्यासोबत मिक्स करून घेऊ. तर हे छान असं आपण आता परतवून घेणार आहोत. हे परतून होतंय तोपर्यंत आपण एक मसाले एकत्र करून घेऊ, मसाल्याची पेस्ट बनवून घेऊ. तर इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे तरीची दोन चमचे. आता याच्यामध्ये दोन छोटे चमचे आपण धना पावडर देखील घेतलेली आहे. दोन चमचे आपण याच्यामध्ये मटन मसाला घेतलेला आहे.
आणि गरम मसाला देखील घेतलेला आहे. आता हे मसाल्याची आपण एक पेस्ट तयार करून घेऊ. याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले, हे चमच्याने आपण एकत्र करून घेऊ. अशा पद्धतीने मसाल्याची पेस्ट बनवून घेतल्यानंतर आपले मसाले अजिबात करपत नाही आणि आपल्या भाजीला देखील खूप छान अशी तरी देखील सुटते. तर आता इकडे बघू शकता आपला कांदा देखील खूप छान असा परतलेला आहे. आता जेव्हा आपण मसाल्याची पेस्ट बनवून घेतली ती कांद्यासोबत एकत्र करून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण पेस्ट बनवून घेतली की मसाले आपले करपत नाही. तर आता हे तेल सुटेपर्यंत आपण छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त तेल देखील सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मीडियम गॅसवरती हे मसाले सगळे छान असे परतवून घ्यायचे आणि कुकरमध्ये झटपट असं आपलं हे चिकन तरीचं मस्त तयार होतं आणि रशेदार देखील होतं. आपल्याला किती प्रमाणात ग्रेव्ही बनवायची त्या पद्धतीने एकच कुकरमध्ये आपण झटपट असं हे चिकन बनवू शकतो. आता त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि एकत्र करून घेतलं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण दोन तीन मिनटासाठी छान असं परतून घेणार आहे. तर बघा इथे जवळपास तीन मिनटं झालेत आणि मसाला छान असा इथे परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊ आणि चिकन मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चांगलं व्यवस्थित. आणि चिकन टाकून घेतल्यानंतर आपण तीन ते चार मिनटासाठी हे फुल गॅसवरती असंच परतवून घेणार आहे. मसाल्यामध्ये तीन चार मिनटासाठी छान असं फुल गॅसवरती आपण परतवून घेतलं की चिकनला खूप छान अशी टेस्ट येते, चवदार लागतं. तर बघा इथे मी छान असं तीन चार मिनटासाठी परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिन्याचे का पाने बारीक चिरून घेतलेले आहेत, ते देखील मिक्स करून घेऊ. आणि खूप कमी मसाल्यामध्ये आपण इथे चिकनची भाजी बनवतोय. तर आता याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकून घेणार आहे. तर जवळपास इथे दीड चमचा मी चिकन मसाला टाकून घेतला आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे छान असं एकत्र करून घेऊ. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ आपण चिकनलासुद्धा अगोदर टाकून घेतलेलं आहे, तर अंदाजाने आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा एकत्र करून घेतलं आहे. आणि ही भाजी बनवण्यासाठी मला अजिबात जास्त वेळ देखील लागलेला नाही, अगदी झटपट बनली ही भाजी. तर आता मी गॅस एकदम कमी केलेला आहे आणि याच्यामध्ये मी अडीच चमचे दही टाकून घेतलेला आहे. गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे किंवा मग बंद करून टाकून घ्यायचं आहे दही. आणि परत तीन ते चार मिनटासाठी छान असं हे तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला भाजी किती बनवायची त्यानुसार आपण इथे पाणी टाकणार आहोत.
आणि चिकन शिजण्यासाठी आपल्याला जास्त पाण्याचा वापर देखील करावा लागत नाही, अगदी थोड्या पाण्यामध्ये हे चिकन शिजलं जातं, जास्त वेळ नाही लागत. आता इथे आपल्याला किती भाजी दाट पातळ बनवायची त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कमी गॅसवरती. अगदी तीन शिट्ट्या काढल्या तरी देखील चिकन झटपट शिजतं. तर जर नाही शिजलं तर एक शिट्टी तुम्ही जास्त काढू शकता. आणि वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये इथे आपली भाजी तयार होते, अगदी झटपट, जास्त वेळ देखील लागत नाही. तर अशा प्रकारे चिकनची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतील. आणि झटपट अशी तरीदार आपली चिकनची भाजी इथे तयार झालेली आहे. तर या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.